देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग क्रमांक अकरा. गरुड जन्म आणि विनता पुन्हा दास्यात. विनता रोज आपण दिलेलं अंड उबलं की नाही हे अजूनही तपासत होती. अजून अंड काही उबायचं नाव घेत नव्हतं. या अंड्यातून परिपूर्ण असा आपला पक्षीपुत्र जोवर बाहेर येत नाही तोवर तिला कद्रूचं दास्य करायचं होतं. कद्रू तिला राबवून घेत होती. उठल्या सुटल्या घालून पाडून बोलत होती. कधी कधी संताप आला तर मारझोडही करत होती. पुत्र जन्मच या दासीपणातून सोडवणार असल्यानं तिची आतुरता दिवसेंदिवस वाढतच चालली होती. आणि आता उतावीळपणा करून अंड फोडायची चूक तर ती कदापि करणार नव्हती. खरं तर विनता कद्रूची बहीण होती. कश्यप त्या सतरा भगिनींचा नवरा होता. जीवसृष्टी निर्मितीचं अचाट कार्य या सर्व भगिनींवर होतं. कद्रूनं सर्पसृष्टीला कधीच जन्म दिला होता. विनतेनं उतावीळपणा आणि सवती मत्सरातून आपण प्रसवलेल्या अंड्यांपैकी एक अवेळीच फोडलं होतं आणि त्यातून अपंग अरुण जन्माला आला होता. सख्या सवतही असलेल्या बहिणीचं दासीपण स्वीकारावं लागलं होतं. आपल्या उतावीळ मूर्खपणाचा तिला संताप येत होता, पण करणार काय? आणि पती कश्यप तर असल्या गोष्टीकडे लक्षही देत नव्हता. तो उरली सुरली जीवसृष्टी उत्पन्न करायच्या मागे होता. त्यामुळे त्याच्याकडे तक्रार करूनही उपयोग नव्हता. आदितीनं जन्म दिलेल्या आदित्यांपैकी विवस्वानाच्या पुत्रानं मनुनं त्याची अपत्य मानव जन्माला घालायला कधीच सुरुवात केली होती. आता धरातल लवकरच मनुष्यांनी गजबजून जाईल अशी चिन्ह होती. कद्रू आपल्या कुटीची
Sample complete. Ready to continue?